नमस्कार मंडळी, घटस्थापना नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. घरात घट बसवला जातो. हिंदू मान्यतेनुसार शारदीय नवरात्रीमध्ये कलश स्थापना किंवा घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून दीप प्रज्वलित करून आदिशक्तीची 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजे घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव. हा सण 9 दिवस आदिशक्तीची आराधना करण्याचा आहे. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना केली जाते आणि त्यानंतर दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. कलशाची स्थापना केल्यानं घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आणि पूजा विधी जाणून घेऊयात. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री सुरू होत आहे. सकाळी 6:07 ते 9:30 कलश स्थापनेचा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर 11:37 ते 12:23 अभिजित मुहूर्त अतिशय शुभ आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही घटस्थापना करता येईल. यावर्षी देवीचे वाहन पालखी आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. 9 दिवस देवांची पूजा व देवांना देव्हाऱ्यातून बाहेर न काढता केली जाते. प्रत्येक घरी वेगवेगळ्या पद्धती असतात. घटस्थापनेला घरी भट सवासना जेवायला बोलवतात. काही घरांमध्ये कुवारिकांना देवीचे प्रतीक मानून त्यांची पूजा करून त्यांना जेवायला वाढतात. 9 दिवस दीप तेवत असतो. काही घरात फक्त तिळाच्या तेलाचाच दिवा लावतात. रोज एक माळ देवाच्या डोक्यावर बांधली जाते. त्यामध्ये देखील तिळाच्या फुलांच्या माळेला अधिक महत्त्व आहे. अशा एकूण 9 माळा बांधल्या जातात. घरामध्ये देवाशेजारी धान्याची पेरणी केली जाते. त्या धान्याला अंकुर येतो. 9व्या दिवशी होम हवन होतं. ब्राह्मण व सुवासिनींना जेवायला बोलवलं जातं. होमात कोहळा अर्पण करतात व शेवटच्या दिवशी होम हवन होऊन त्याचं उद्यापन व विसर्जन विजयादशमीला होतं. विजयादशमीला म्हणजे दसऱ्याला आपट्याच्या पानांची पूजा करून ह्या उत्सवाची सांगता होते. अशा पद्धतीने नवरात्र उत्सव आपल्याकडे साजरा करण्याची पद्धत आहे. तर मंडळी, घटस्थापना कशा प्रकारे करतात ते आपण पाहूयात.
2 पत्रावळ्या घेऊन त्यात एक परडी ठेवावी. परडीत काळी माती घालावी. त्यात एक सुगड ठेवावं. त्याला कुंकवाची 5 किंवा 7 बोटे काढावीत. त्या सुगडाच्या तोंडावर 9 विड्यांची पाने लावावी. त्यानंतर एक नारळ म्हणजे श्रीफळ ठेवावा. देवीचा मुखवटा बांधून हळद कुंकू लावावे. हार वेणी गजरा घालावा. घटाखालच्या काळ्या मातीत 7 प्रकारची धान्य पेरावी. त्या घटाजवळ अखंड नंदादीप लावावा. त्या दिव्याची काळजी घ्यावी. दीप म्हणजे प्रकाश अन प्रकाश म्हणजे ज्ञान. तसेच या घटावर फुलांच्या माळा सोडाव्यात. सकाळ संध्याकाळ देवीची मनोभावे पूजा करावी, उपासना करावी. नवरात्रीत ही देवी उपासना प्रामुख्यानं रात्री केली जाते, कारण रात्रीची वेळ ही उपासनेला उत्तम असते. रात्री मन शांत व स्थिर असतं. याची एकाग्रता, तादात्म्य भाव लवकर साधता येतो. एक एक दिवसानं घटाखालच्या मातीत पेरलेलं धान्य, एक एक दिवसानं घटाखालच्या मातीत पेरलेलं धान्य पाणी आणि अखंड दिव्याची उष्णता याने अंकुरतं, हळूहळू वाढू लागतं. तेच त्या देवीचं घटावरचं दर्शन असतं. कलश स्थापित करताना देवी दुर्गा देवीचं नामस्मरण करावं. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला घटस्थापना आणि कलश स्थापित केल्यानंतर शैलपुत्री मातेचं ध्यान केलं जातं. देवीला लाल चंदन, सिंदूर, सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. दुर्गा देवीची आरती पूर्ण भक्तिभावाने करावी. देवीला नैवेद्य अर्पण करावा. शेवटी क्षमा प्रार्थना करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व घटस्थापना तुम्हीही अशाच प्रकारे करा. धन्यवाद.